नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आज कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली. बघा, MAHATRANSCO यांच्याकडून दोनशे साठ पदांची सरळ सेवा भरती निघालेली आहे. तर बघूया अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पदांसाठी व्हॅकन्सी आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, कशा प्रकारे अर्ज येथे तुम्हाला करायचा आहे आणि अभ्यासक्रम काय असणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला ही सगळी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी यांच्या अंतर्गत निमस्तर लिपिक वित्त व लेखा यांच्याकडून दोनशे साठ पदांची सरळ सेवा भरती निघालेली आहे. महाराष्ट्र राज्यात विद्युत पारेषण कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडल कार्यालय आहेत. तर त्या मंडल कार्यालयात अंतर्गत येणाऱ्या वेतनगट तीन मधील मंडलस्तरीय सेवा ज्येष्ठतील निमस्तर लिपिक वित्त व लेखा यांची रिक्त पदे एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे ही सरळ सेवा भरती निघालेली. तर येथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. येथे तुम्ही बघू शकता टोटल दोनशे साठ पदांची ही परीक्षा निघालेली, भरती निघालेली आहे. तर ओपनसाठी इथे टोटल अठ्ठावन्न जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी टोटल बावीस जागा आहेत. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग यांच्यासाठी एकूण एकोणतीस जागा असणार आहेत. इतर मागासवर्गांसाठी पंचेचाळीस जागा असणार आहेत. विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी एक जागा आहे. भटक्या जमाती ड यांच्यासाठी तीन जागा असणार आहेत. भटक्या जमाती क यांच्यासाठी टोटल सहा जागा असणार आहेत. भटक्या जमाती ब याच्यासाठी टोटल अकरा जागा असणार आहेत. विमुक्त जाती अ याच्यासाठी टोटल बावीस जागा असणार आहेत. अनुसूचित जमाती यांच्यासाठी टोटल एकोणतीस जागा असणार आहेत आणि अनुसूचित जाती यांच्यासाठी चौतीस जागा असणार आहेत. आणि ह्या ज्या अठरा जागा आहेत या दिव्यांगांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता टोटल इथे दोनशे साठ पदांची ही भरती निघालेली आहे. तर तुम्ही पुढे वेतन श्रेणी जर बघितली तर तुम्हाला स्टार्टिंगला इथे पस्तीस ते चाळीस हजार पर्यंत तुम्हाला पेमेंट इथे असणार आहे. आणि मूळ वेतनाव्यतिरिक्त इथे महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे तुम्हाला कंपनीच्या नियमाप्रमाणे ते सुद्धा तुम्हाला लागू होतील. जर शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इथे वाणिज्य शाखेची पदवी बी कॉम येथे तुम्हाला तुमच्याकडे ही पदवी असणं गरजेचे आहे आणि त्याच्याच सोबत M S C I T परीक्षा उत्तीर्ण होणं हे देखील तुमचं गरजेचं आहे. तुम्ही येथे वाणिज्य शाखेतील बी कॉम, एम कॉम जे काही केलं असेल तर ते तुम्ही इथे फॉर्म भरू शकता आणि त्याच्यासाठी M S C I T परीक्षा सुद्धा तुम्ही उत्तीर्ण पाहिजेत.
जर वयमर्यादा बघितली तर इथे अठरा वर्षापासून पुढे अडोतीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि इथे तुम्हाला एज रिलॅक्सेशन पण दिलेलं आहे. नियम शासनाच्या नियमाप्रमाणे मागासवर्गीय, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी जास्तीचे पाच वर्ष वय रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. माजी सैनिकांसाठी तीन वर्ष दिलेलं आहे आणि दिव्यांग उमेदवारांकरिता इथे पंचेचाळीस वर्ष इतकं दिलेलं आहे. महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी, जे पहिले कोणी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी वयमर्यादा ही सत्तावन्न वर्ष दिलेली आहे. तर तुम्ही इथे पुढे बघू शकता, तुमची सिलेक्शन प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर तुमचा इथे तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला इथे बोलवण्यात येईल. नंतर तुमचा इथे ऑनलाईन पेपर होणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपप्रमाणे तुमचा हा पेपर असणार आहे. तर त्याच्यामध्ये एकूण बघा एकशे तीस प्रश्न असणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यात गुण तुम्हाला एकशे पन्नास गुणांचा हा पेपर तुमचा होणार आहे. त्याच्यात टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पार्ट असतील. टेक टेक्निकल नॉलेजचे तुम्हाला पन्नास प्रश्न असणार आहेत आणि नॉन टेक्निकलचे तुम्हाला ऐंशी असणार आहेत. टेक्निकल म्हणजे तुम्ही कॉलेजमध्ये जे शिकले असाल ते वित्त व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान हे वगैरे तुमचे याच्यावर तुम्हाला प्रश्न असणार आहेत. त्याच्यात तुम्हाला टोटल गुण एकशे दहा असणार आहेत. आणि पुढे नॉन टेक्निकल जर बघितलं तर सामान्य अभियोग्यता, जनरल ॲप्टिट्यूड, तर्कशक्ती, रिझनिंग याच्यासाठी तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत आणि वीस गुण असणार आहेत. म्हणजे साधारणतः तुम्हाला एका प्रश्नासाठी अर्धा मार्क्स इथे असणार आहे. पुढे संख्यात्मक संख्यात्मक अभियोग्यता, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याच्यासाठी वीस प्रश्न असणार आहेत आणि दहा गुण असणार आहेत. पुढे मराठी भाषा याच्यासाठी वीस प्रश्न असणार आहेत आणि दहा गुण असणार आहेत. असे टोटल एकशे तीस प्रश्न असतील आणि त्याला एकशे पन्नास मार्क्सची हा तुमचा पेपर होणार आहे. आणि त्याच्यावरची त्याच्यासाठी कालावधी हा दोन तासाचा कालावधी तुम्हाला पेपर सोडवायला असणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तुमचे परीक्षेचे जे केंद्र आहेत ते अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर हे तुमचे परीक्षेचे केंद्र असणार आहेत. तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते बघू शकता इथे. आणि जर परीक्षा फी म्हटली तर इथे खुल्या ओपनसाठी इथे सहाशे रुपये परीक्षा फी आहे आणि अनुसूचित जातीतील उमेदवारांसाठी तीनशे रुपये आणि तेच दिव्यांगांसाठी त्यांनी निशुल्क ही परीक्षा ठेवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एक्झाम डेट जर बघितली तर येथे मे म्हणजे अंदाजे तारीख दिलेली त्यांनी ही मे जूनमध्ये तुमचा पेपर होऊ शकतो. तर लवकरात लवकर फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही दोन मे दोन हजार पंचवीस ही आहे. अर्ज भरणं सुरू झालेलं आहे आणि शेवटची तारीख ही दोन मे दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज भरा. त्यांनी इथे लिंक दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे आणि तुमची परीक्षा तर तुम्हाला पुढे त्यांचं काहीतरी मेसेज वगैरे येईलच, तुमचं कॉल परीक्षेचं हॉल तिकीट वगैरे येईलच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. जय हिंद.